नवी मुंबईतील झोपडपट्टी क्षेत्रामध्ये प्रथमच चिंचपाडा येथे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर ए योजनेत मान्यता देऊन झोपडपट्टीच्या बायोमॅट्रिक सर्वेला सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, अनाथांचा नाथ म्हणून ओळखले ओळख असणारे एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आभार मानण्यासाठी तसेच झोपडपट्टी वासियांना योजनेची माहिती देण्यासाठी शिवसेना जिल्हा विजय चौगुले यांच्या माध्यमातून मेळाव्याचे आयोजन करण्यात चिंचपाडा येथे करण्यात आले होते. यावेळी एस आर ए विभागाच्या दोन तहसीलदारांनी रहिवाशांना कशा प्रकारे झोपडपट्टीच्या जागी गगनचुंबी इमारत उभी राहणार आणि कसे लोकांना यात घरे मिळणार यासंबंधी माहिती दिली.
सर्वे चालू आहे अ, चिंचपाडामध्ये. शासन सर्वे करते करते आहे. लोकांना त्यांची स्वतःच्या हक्काची घरं मिळावी यासाठी हा सर्वे चालू आहे. अ, आणि अ, चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, लोकांचं इथे कॉपरेशन चांगलं आहे आणि आम्ही आता जस्ट तिथे सर्वे चालू केलेला आहे. प्रोसेसमध्ये प्रत्येक घरावरती नंबर टाकला जाईल. प्रत्येक अ, कुठचं घर सोडू नये ही काळजी घेण्यात येईल आणि त्यानंतर मग बायोमेट्रिक सर्वे चालू होईल. हा नागरिकांसाठी सर्वे आहे, त्यांनी पूर्ण कॉपरेशन करावी ही सर्वांना विनंती आहे. टाईम पिरियड सकाळी मॉर्निंगला अ, दहाला सुरू होईल, संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत चालू असणार. साधारण साधारण अ, आठ आठ एक हजार घरं आहेत. एक एक दीड दोन महिन्यात आम्ही संपवू. हा.
शासनाची जी झोपडपट्टी पुनर्वसन योजना आहे झोपडीधारकांसाठी, तर जे शासन निर्णय आहे त्यानुसार आपण सर्वे करून झोपडीधारकांची पात्रता निश्चित करून त्यांच्या पुनर्वसनाचा आपण कार्यक्रम घेत आहोत.
झोपडपट्टीतील लोकांना घाबरण्याचे कारण नाही. आपल्याकडे जे जे पेपर असतील ते ते पेपर अधिकाऱ्यांना द्या. काही अडचण आल्यास विजय चौगुले तुमच्यासाठी कायम पाठीशी आहे, असा आत्मविश्वास यावेळी नागरिकांना देण्यात आला.
वेळेस मिटिंग घ्यायचो. लास्ट एक पाच चार वर्षापूर्वी एकदा मी प पत्रकार परिषद घेतली होती आणि तिथं सांगितलं होते की एम एम आरसाठी नवीन प्राधिकरण झालं आहे आणि नवीन प्राधिकरणाच्या माध्यमातून एस आर एची सुरुवात होईल, पण ती अंमलात येत नव्हती. पण आता मधल्या काळामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः नव्या मुंबईमध्ये आले होते. त्यावेळेस आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही साकडं घातलं होतं आणि त्या ठिकाणी व्यासपीठावरती स्वतः उद्योगमंत्री उदय सामंत साहेब होते आणि हे संपूर्ण एम आय डी सी झोपडपट्टी या मध्ये एम आय डी सीमध्ये हद्दीमध्ये येते आणि उदय सामंतांचा त्याच्याशी निकटचा संबंध येतो. म्हणून आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले होते आणि उदय सामंत साहेबांनी पण सांगितलेलं होतं की प लवकरात लवकर आम्ही एस आर एची सुरुवात करतो प्राधिकरणाला सांगून, आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर त्यांनी तशी मिटिंग घेऊन सर्व काही गोष्टी पूर्तता पूर्ण करून आता याची सुरुवात झालेली आहे आणि ही गणपतीच्या चांगल्या दिवसामध्ये सुरुवात झालेली आहे. आम्ही खास करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार मानेन, उदय सामंत साहेबांचा आभार, इथले लोकप्रतिनिधींचा आभार मानेन की ते सर्वांना विश्वासात घेऊन आता एम आर रिजनमध्ये या त्या झोपडपट्टीचा आता ही सुरुवात झालेली आहे. मला वाटतं ही एम आर रिजनमधली ही पहिलीच झोपडपट्टी असेल आता इथं स्थापन झाल्यानंतर, ठाण्यामध्ये ऑफिस झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच नव्या मुंबईची ही सुरुवात असेल आणि चांगली सुरुवात होईल, कारण आजूबाजूला सर्व I T cultural इकडे या इकडे आलेलं आहे, डेटा सेंटर इथे आलेले आहेत, I T आलेले आहेत आणि एवढ्या चांगल्या याच्या बाजूबाजूला ज्यावेळेस झोपडपट्टी दिसतात त्यावेळेस ते दृश्य फार वेगळ्या पद्धतीने दिसते. आणि नवी मुंबई ही एकविसाव्या शतकातली एक वेगळ्या पद्धतीने नवी मुंबईचं नाव आहे आणि नवी मुंबईच्या नवी मुंबईला दरवर्षी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या पद्धतीने प्रायजेस वगैरे मिळत आहेत त्या तो जर भाव पाहायला गेल्यानंतर की लवकरात लवकर या झोपडपट्टीचं पुनर्वसनही व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी दोन हजार अकरापर्यंत असेल, त्याच्या पुढचेही काही लोकं असतील तर त्यांचासुद्धा कशा पद्धतीने विचार करायचा आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून त्याला काय करता येईल त्याच्यासाठी स्वतः मी प्रयत्नशील असणार आहे. आम्ही सर्वजण प्रयत्नशील असणार.